साईनाथ नगर चौफुली परिसरात अनेक वर्षांपासून उभ्या असलेल्या अतिक्रमणांवर अखेर महापालिकेने बुलडोझर फिरवला आहे. महापालिकेच्या पूर्व पश्चिम आणि सातपूर अतिक्रमण विभागाच्या संयुक्त पथकाने राबवलेल्या मोहिमेमुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. बुधवार दिनांक सहा ऑगस्ट सायंकाळी सहा वाजल्यापासून रात्री साडेनऊ वाजेपर्यंत अचानकपणे राबवण्यात आलेल्या या मोहिमेत एक सलून, एक संपर्क कार्यालय, जॉगिंग ट्रॅक लगत उभा असणाऱ्या सात अशा एकूण नऊ लोखंडी टपऱ्या जेसीबीच्या साहाय्यानं जमीनदोस्त करण्यात आलेल्या आहेत. या कारवाईमुळे अनेक दिवसांपासून नागरिकांच्या तक्रारींचा विषय ठरलेली साईनाथ नगर चौफुली अखेर अतिक्रमणमुक्त झालेली आहे. ही कारवाई उपायुक्त सुवर्णा दखणे, विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली आहे. एन सी एन न्यूजसाठी शाहरुख पिंजारी, नाशिक.